yemen देशाचा एक व्यक्ती दोन हजार पंधरा मध्ये महाराष्ट्रात येतो, सोबत आपली पत्नी आणि मुलंही घेऊन येतो आणि पुढे व्हिसा संपल्यानंतरही ते जोडपं नंदुरबारमध्येच नऊ वर्ष राहतात. विशेष म्हणजे या नऊ वर्षात त्या जोडप्याला दोन मुली इथे जन्माला येतात. मुलींचा जन्म दाखला इथेच तयार होतो, पासपोर्ट देखील बनवला जातो. मुलीच्या शाळेच्या दाखल्यावर भारतीय असल्याचा उल्लेख देखील केला जातो. हा धक्कादायक प्रकार नऊ वर्षांनंतर समोर आलाय आणि हे सर्व घडत असताना तो व्यक्ती मदरशातच राहत होता. त्यामुळे संस्था चालक नेमकं काय करत होते आणि मदरशात काय सुरू होतं पाहूयात. महाराष्ट्रात बांगलादेशी आणि रोहिंग्यांना भारतीय नागरिकत्व दिल्याचा प्रकार समोर आल्याचं दिसून येत आहे. मुंबई, ठाणे, मालेगावसह महाराष्ट्रात अनेक ठिकाणांहून बांगलादेशी नागरिक आढळून देखील आले. त्यांच्याकडे आधार कार्ड, पॅन कार्ड यांसारखी कागदपत्र देखील सापडली आहेत. मालेगावात तर हजारो बांगलादेशी आणि रोहिंग्या असल्याचा आरोप भाजप नेते किरीट सोमय्या यांनीच केला होता. महाराष्ट्रात हेच सगळं सुरू असताना आता नंदुरबारमध्ये मोठा धक्कादायक प्रकार समोर आलाय. खालेद इब्राहिम सालेह अल खदामी हा व्यक्ती नवापूर येथे एका फूड कंपनीशी व्यापार करण्यासाठी बिझनेस व्हिसा घेऊन भारतात आला होता. त्याच्यासोबत त्याची पत्नी खादेगा इब्राहिम कासिम अल नाशेरी ही मुलाच्या उपचारासाठी मेडिकल व्हिसा घेऊन नोव्हेंबर दोन हजार पंधरा मध्ये अक्कलकुवा येथील अस्सलाम हॉस्पिटल येथे आले होते. या खालेद इब्राहिमचा व्हिसा डिसेंबर दोन हजार पंधरा पर्यंत वैध होता, तर त्याची पत्नी आणि मुलाचा व्हिसा हा फेब्रुवारी दोन हजार सोळा पर्यंत वैध होता. पण त्यानंतर हे येमेनचे दोन नागरिक जामिया इस्लामिया इशातुल उलूम अक्कलकुवा येथे रहिवासी क्वार्टर्समध्ये अवैधपणे राहत असल्याचं निदर्शनास आलं. दोन हजार सोळा मध्येच हा खालेद इब्राहिम मध्य प्रदेशात एका कार्यक्रमासाठी देखील गेला होता. त्यावेळी तेथील पोलिसांनी त्याला परदेशी नागरिक असल्याने अटक केली होती. त्या गुन्ह्यात जबलपूर खंडपीठाने त्याची जामिनावर मुक्तता करून त्याला व्हिसाची मुदतवाढ मिळेपर्यंत त्याने yemen दूतावासातील कस्टडीत राहावं असे आदेश दिले होते. परंतु हा खालेद इब्राहिम तिथे न राहता आणि कायदेशीर परवानगी न घेता त्या मदरशातच राहत होता. हॉस्पिटलमध्ये आंतररुग्ण असल्याचं दाखवून तो मदरशातील रहिवाशी क्वार्टर्समध्ये राहत होता. मध्य प्रदेशात त्याच्यावर खटला सुरू असून ते प्रकरण न्यायप्रविष्ट देखील आहे. अक्कलकुवा येथे वास्तव्य असताना खालेद इब्राहिम आणि त्याची पत्नी खादेगा दोन मुलांना जन्म देखील त्यांनी दिला होता. त्यापैकी एका मुलीची ग्रामपंचायत अक्कलकुवा येथे जन्माची नोंद असून जन्म प्रमाणपत्रात आई वडिलांचा कायमचा पत्ता हा जामिया क्वार्टर्स अक्कलकुवा असा नमूद असल्याचं सांगितलं जात आहे. दोन्ही मुलींचा पासपोर्ट देखील तयार केला गेलाय. तसेच मुलींचे शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र यावर देखील भारतीय असल्याचं नमूद करण्यात आलंय असं देखील सांगितलं जात आहे. ते वापरत असलेलं सिम कार्ड हे दुसऱ्याच्याच नावे असल्याचं समोर येत आहे. हा सर्व प्रकार समोर आल्यानंतर पोलिसांनी या मदरशाची तपासणी केली. खालेद इब्राहिम हा न्यायालयीन सुनावणी असल्याने मध्य प्रदेशात गेला होता. आज तो परत आल्यानंतर आरोपीला पोलिसांनी अटक केली असून पोलिसांची पुढील कार्यवाही देखील सुरू आहे.
या प्रकरणी मदरसा संस्था चालकांनी त्याला काही मदत केली का याची तपासणी देखील केली जाते. या दोन व्यक्तीला अटक केल्यानंतर मदरसा परिसरात पोलीस दलाकडून कसून तपासणी केली जात असून मदरसा परिसरातील कार्यालयांची देखील पोलिसांकडून झाडाझडती घेण्यात आली आहे. हा सर्व प्रकार समोर आल्यानंतर मोठी खळबळ उडाली होती. yemen देशातील दोन व्यक्ती महाराष्ट्रात आले, नऊ वर्ष बेकायदेशीररित्या मदरशात राहिले, त्यामुळे या प्रकरणाची चर्चा होते. एकूणच या प्रकरणाविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. समोर आलेला प्रकार किती धक्कादायक आहे याविषयी तुम्हाला काय वाटतं ते देखील कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब करा.